बोधेगाव येथील पहिलवान बाबा मंदिरामधील सेवेकरी नामदेव रामा दहातोंडे यांच्या निर्घृण हत्येच्या गुन्ह्यामध्ये शेवगाव पोलिसांनी कैलास सुंदर काशीद याला अटक केली आहे. मागील वर्षी मंदिरामधील मूर्ती विटंबनेच्या आरोपावरून नामदेव दहातोंडे यांनी काशीद विरुद्ध फिर्याद दिली होती आणि त्याच रागामधून आरोपी दहातोंडे यांचा खून करून शिर एका आणि धड एका विहिरीमध्ये टाकण्यात आलं. नामदेव दहातोंडे हरवल्याबाबतची फिर्याद सव्वीस जानेवारी रोजी शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाली होती. त्यानंतर तीस जानेवारीला पैलवान बाबा मंदिराच्या पाठीमागे सुशीलाबाई पाटीलवा तांबे यांच्या विहिरीमध्ये एका पुरुषाचं शिर तरंगताना दिसलं. ते दहातोंडे यांचा मुलगा गौतम आणि मिसिंग खबर देणारे एकनाथ भानुदास घोरतळे यांनी ओळखलं होतं. त्यानंतर एकतीस जानेवारीला दहातोंडे यांचं शरीर एका कोरड्या विहिरीमध्ये पुरलेलं आढळून आलं. गौतम नामदेव दहातोंडे यांच्या फिर्यादीवरनं एकतीस जानेवारी रोजी शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. संदीप देहाडराय, सी चोवीस तास, शेवगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.